नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आज परत एक अपडेट आलेला आहे, तो म्हणजे 20.7. तर आपण लवकरात लवकर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करून घ्यायचा. खूप सारा बदल झालेला आहे आणि बदल हा सकारात्मक आहे. तर तो कुठला कुठला बदल, तर 4 प्रकारचे बदल झालेले आहेत, तर तेच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. बघा, माझं अपडेट झालेलं आहे. अपडेट झाल्यानंतर आपल्याला इथं पण बदल दिसतात आणि इथं जर गेलं तर पूर्ण झालेले बदल आपल्याला दिसतात. तर बघा, जर तुम्ही पाहिलं तर आपण जर पाहिलं तर जो आपला पहिला बदल झालेला आहे तो म्हणजे CB आणि VHND याच्यामध्ये सुधारणा झालेली आहे. आणि दुसरा जो बदल झालेला आहे तो म्हणजे लाभार्थी लसीकरणाची सुधारणा झालेली आहे. आणि जो तिसरा बदल आहे तो म्हणजे गरोदर मातांचं बॉडी मास इंडेक्स हे ऑप्शन आता गरोदर मातांच्या ऑप्शनच्या याच्यामध्ये आलेला आहे. त्याच्यानंतर जो चौथा बदल झालेला आहे तर चौथा बदल आहे तो म्हणजे गर्भावस्थेतील वजन वाढणे, म्हणजे गरोदर मातेचं जे वजनाचं आहे ते आपल्याला कसं टाकायचं पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, तर ह्या स्वरूपाचा बदल झालेला आहे. तर हे 4 बदल आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये झालेले आहेत. आणि पाचवं जे असतं किंवा जे आहे तर बग फिक्सेस म्हणजे जे किरकोळ दोष निवारण असतात, काही अडचणी असतात, तर त्या देखील दूर झालेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी जो पहिला बदल झालेला आहे तो म्हणजे बघा, revamp of CB and VHND, म्हणजे CB आणि VHNDच्यामध्ये जी सुधारणा झालेली आहे तर ती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. तर आता आपण ते पाहूया. तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन जेव्हा आपण ओपन करणार तर तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या वरच जे आपलं होम पेज आहे किंवा वरचं पेज आहे त्याच्यामध्येच तुम्हाला दिसणार लाभार्थी लसीकरण, हे तुम्हाला वरच दिसणार. पण आपल्याला हे बघायचं नाही, हे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार, परंतु आज मी दाखवणार. त्याच्यासाठी लसीकरण सत्राची वाट बघावी लागेल किंवा मागचं टाकून दाखवावं लागेल. तर पण मी आज तुम्हाला जे दाखवणार आहे ते म्हणजे CB आणि VHNDचा काय बदल झालेला आहे तो व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार, कारण की बदल हे 4 झालेले आहेत आणि एकदम व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी आज फक्त तुम्हाला पहिला बदल व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. तर आपण नेहमीप्रमाणे इथं जातो, ह्या पद्धतीनं पेज आपलं ओपन होतं आणि ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला जे बदल आहेत ते इथं लिस्टमध्ये तुम्ही पाहू शकता. तर आधी आपण जे कार्यक्रम आहे तर त्याच्यावर जाणार आहोत. आपण याच्यावर आपण क्लिक करून इथं जाणार आहोत. तर बघा, आता तुम्ही जर पाहिलं तर जे CBचं आहे, इथलं जे कार्यक्रमाचं आहे तर त्याचा सगळ्याच वरचा बदल झालेला आहे. येगाव दिवसाचं तुम्ही पाहू शकता, VHNDचं पण तुम्ही पाहू शकता, CBचं पाहू शकता, प्रशिक्षण नियमाचं पाहू शकता. म्हणजे जे चित्र आहे किंवा सगळाच बदल हा झालेला आहे, त्याच्यात खूप सारी सुधारणा झालेली आहे. तर आता आपण CB कार्यक्रम कसा नोंदवायचा, कारण की चालू परिस्थितीमध्ये आपला 15 दिवसाच्या आतील जो पहिला कार्यक्रम असतो तो तो आपल्याला नोंदवून घ्यायचा आहे आणि आता ते बाकी आहे माझं, म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते दाखवते. तर आता आपण CBवर क्लिक करणार. तर बघा, आता अशा पद्धतीनं ओपन होणार. अशा पद्धतीनं ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं हे प्लसचं चिन्ह दिसत आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथं दिलेलं आहे त्यांनी ॲड CB, तर आपल्याला याच्यावर नाही, तर आपल्याला प्लसच्या चिन्हावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीने पेज ओपन झालं का मग आपल्याला तारखेवर क्लिक करायचं आहे. तारखेवर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला 1 तारीख तर आपली आपण देऊ शकत नाही, कारण आपण पहिला बुधवार आणि तिसरा बुधवार असा असतो, परंतु आता 1 तारीख ही ब्लँक झालेली आहे. तर ॲक्च्युलीमध्ये कार्यक्रम हा एकला घेतलेलाच नाही आहे, तर 3 तारखेला घेतलेला आहे, कारण 1 तारखेला पहिल्याच दिवशी न घेता 3 तारखेला मी कार्यक्रम घेतला आहे. पण तुम्ही तुमची जी असेल 1पासून तुम्ही 2, 3 जी घेतली असेल त्या तारखेला तुम्ही तारीख नोंदवू शकता. तर मी इथं 3 तारखेला क्लिक करणार आणि त्याच्यानंतर ओके, कारण की एकला आमचा झाला नाही, 2ला पण झाला नाही, पण 3 तारखेला आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी 3वर क्लिक करते आणि ओकेवर क्लिक करणार अगदी नेहमीप्रमाणे. त्यानंतर आपल्याला सिलेक्ट थीम, ते आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आता बघा, तुम्ही बघू शकता, याच्यात देखील खूप सुधारणा झालेली आहे. म्हणजे खूप साऱ्या सुधारणा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये दिवसेंदिवस होत आहेत आणि अगदी सुधारित पद्धतीने त्या होत आहेत. तर आता याच्यातील कुठला कार्यक्रम आपण घेतलेला आहे त्याच्यावर क्लिक करायचं. नावं तेच आहेत, त्याच्यात कुठलाही बदल नाही. हे गरोदर माता नोंदणी आहे, अन्नप्राशन दिवस आहे, सुपोषण आहे, त्याच्यानंतर पुरुषाला शिक्षणाला येणारे अडीच महिने, अडीच वर्ष तर 3 वर्षाचे मुलांचं कार्यक्रम, त्यानंतर पब्लिक हेल्थ मेसेजिंग म्हणजे सार्वजनिक आरोग्य संदेश कार्यक्रम तेच आहेत. तर आपल्याला त्याच्यातून कुठला सिलेक्ट करायचा आहे, फक्त आता ह्या गोलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मी अन्नप्राशन दिवस माझा पहिला कार्यक्रम आहे, तर मी त्याच्यावर क्लिक करणार. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग फॉर्म सादर करायचा आहे. फक्त एवढंच, आता एवढा बदल झालेला आहे, दुसरं काहीच नाही. तर बघा, रेकॉर्ड ॲडेड सक्सेसफुली ह्या पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये CBचा कार्यक्रम नोंदवायचा आहे. पहिला कार्यक्रम नोंदवला गेला. जर तुम्हाला काही बदल करायचे असेल तर बघा, तुम्ही इथं परत क्लिक करू शकता आणि इथं क्लिक करून मग तुम्हाला जर बदल करायचा असेल तर, नाही तर अन्यथा गरज नाही, नंतर आपण बॅक येऊ शकतो. तर अशा पद्धतीने मात्र हा पण कदाचित पहिल्या दिवसापुरता चालत असेल आणि जोपर्यंत 15 तारीख उलटत नाही तोपर्यंत तुम्हाला इथं दुसरी तारीख येणार नाही, किंवा आजच मी कार्यक्रम भरलेला आहे त्याच्यामुळे लगेच इथं तुम्हाला आता दुसरा कार्यक्रम भरता येणार नाही किंवा ते ब्लॅक दिसेल, पण त्याच्यानंतर मात्र तुमचं हे ओपन होऊन जाईल आणि मग आपण दुसरा कार्यक्रम नोंदवू शकतो. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये हा बदल झालेला आहे. आता आपण बॅक जाऊ आणि त्याच्यानंतर VHNDचं, आमची आता VHND झालेली नाही त्याच्यामुळे पण तुम्हाला दाखवून देते. अगदी सेम त्याच पद्धतीने आपल्या प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि चिन्हावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं तारीख टाकायची. आता अजून झालेलं नाही, फक्त एक तुम्हाला दाखवते जर तुम्ही भरणार, तुमची झाली असेल तर तुम्ही भरू शकता. त्या तारखेवर क्लिक करा, नंतर ओके करा. पण माझी झाली नाही, त्याच्यामुळे मी कॅन्सल म्हणणार. आणि इथं तुम्हाला नंबर ऑफ पार्टिसिपेट एवढंच भरायचं आहे आणि फॉर्म सादर करायचा आहे. अगदी सोपं या पद्धतीनं आता VHNDचं पण झालेलं आहे आणि CBEचं पण झालेलं आहे. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी फक्त तुम्हाला एक बदल व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आणि उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जो दुसरा बदल झालेला आहे तो देखील मी सांगणार. आता त्यासाठी भगिनीनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब करा का सांगत असते की तुम्हाला माझी येणारी जी नवीन व्हिडिओ आहे ती नक्कीच तुम्हाला लगेच सजेस्ट होणार, तुम्हाला सर्च करायची गरज पडणार नाही किंवा तुम्हाला अपडेट आला असेल किंवा काही बदल झाला असेल आणि तुम्हाला काही माहिती अपेक्षित असेल तर ती लगेच मिळणार आहे. म्हणून माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत चाला आणि तुमचे जे प्रश्न असतील ते कमेंटमध्ये टाका, जेणेकरून जसं मला वेळ मिळेल, जसं मला समजेल किंवा मला आलं तर मी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करते आणि व्हिडिओच्या माध्यमातून देखील सांगण्याचा प्रयत्न करते. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.